DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
डिलिव्हरी बॉयला ठाणेदाराची मारहाण प्रकरणी मानव अधिकार आयोगाचे पोलीस अधीक्षक यांना समन्स. यवतमाळ. आर्णी शहरातील वादग्रस्त घटनेमुळे जिल्हा पोलीस दलात खळबळ उडाली आहे. मोबाईलवरून फक्त सर न म्हटल्याच्या कारणावरून एका डिलिव्हरी बॉयला शिवीगाळ, दमदाटी आणि बेदम मारहाण केल्याचा गंभीर आरोप आर्णी पोलीस ठाण्याचे ठाणेदार केशव ठाकरे यांच्यावर झाला होता. धीरज राजू गेडाम, राहणार अर्णी असे मारहाण झालेल्या डिलिव्हरी बॉयचे नाव असून तो सनराईज लॉजिस्टिक कंपनीत कुरिअर व पार्सल पोहोचविण्याचे काम करतो. नियमित कामाच्या दरम्यान त्याने एका कुरिअरवर नमूद असलेल्या मोबाईल क्रमांकावर कॉल करून "केशव ठाकरे बोलता का?" अशी विचारणा केली. यामुळे ठाणेदार संतापले व "तुला माहिती आहे का मी ठाणेदार आहे?" असे म्हणत दमदाटी करून प्रतिष्ठानात येऊन धीरजला बेदम मारहाण केले. या घटनेचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने तीव्र निषेध नोंदवत पोलीस अधीक्षक यांच्याकडे ठाणेदाराविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली होती. मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, शहर अध्यक्ष अमित बदनोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. योग्य कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा मनसेने दिला होता. दरम्यान, या घटनेची दखल महाराष्ट्र राज्य मानव अधिकार आयोग, मुंबई याने घेतली असून यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना केस क्रमांक 1620/13/32/2025 अंतर्गत समन्स बजावले आहे. सुनावणी 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता होणार असून पोलीस अधीक्षकांनी प्रत्यक्ष व्हीसी किंवा प्रतिनिधींमार्फत हजर राहून आपले लिखित उत्तर व आवश्यक पुरावे सादर करणे बंधनकारक आहे. अन्यथा कायद्यानुसार एकतर्फी निर्णय होईल, असा स्पष्ट इशारा आयोगाने दिला आहे. या प्रकरणामुळे पोलीस प्रशासनात खळबळ उडाली असून डिलिव्हरी बॉय धीरज गेडामला न्याय मिळणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.